ॲक्च्युली पोलखोल अशी काहीच नाहीये, अं, मला पण समजत नाहीये.
आम्ही सगळं खुलेआम करतो त्या.
तर आपण कडवं बोलू शकतो.
तुझ माझ्या प्रीतीची
प्रीतीची चर्चा झाली गावात, खुलेआम इश्क झाला र.
होय, लंडनची मराठी बोलता.
अ, खूप लोक होती आमच्यामध्ये जी येऊन गेली पण, बट आम्ही अजूनही आहोत आणि अ, याचं खूप कौतुक आहे.
बापरे, ये तो रोस्टिंग हो गया रे.
बट <laughs>
माझ्या ग्रुपमध्ये कोणत्या पण मुलीला कोणीही काय बोललं, मी चार चौकामध्ये त्याला मारू शकतो बाई.
हो,
माझा असा स्वभाव आहे.
तुझ्या माझ्या पिरतीची चर्चा झाली गावात, खुलेआम इश्क झाला र, खुलेआम इश्क झाला र, माझा तुझ्यावर इश्क झाला र.
अ, स्वागत आहे तुमचं व्हायरल कट्टावरती. नवीन गाणं आलंय तुमचं खुलेआम इश्क, काय सांगाल या गाण्याबद्दल?
कोण सांगणार?
तूच सांग ना आता.
मीच सांगणार. गाणं खूप छान आहे. विन्मय म्युझिक या यूट्यूब चॅनलवरती तुम्हाला हे गाणं पाहायला मिळेल. खुलेआम इश्क. खुलेआम इश्क हे गाण्याचं नाव का असू शकतं हे तुम्हाला गाणं पाहिल्याच्या नंतरच कळन की प्रेम हे खुलेआम का केलं जातं आणि कसं केलं जातं हे मी तुम्हाला शिकवलं ह्या गाण्याच्या मार्फत. ते तुम्ही जाऊन पहा
आणि करा पण प्रेम.
आणि करा पण प्रेम.
हम्म. छान झालंय गाणं आमचं खूप आणि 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 खूप प्रेम मिळत आहे ऑडियन्सचं गाण्याला.
छान मस्त. सोनाली दोनच शब्द पाठ करून आले, छान मस्त.
आमचा इंस्टाग्रामला सुद्धा ऑडिओ ट्रेंडिंगला आहे. सगळ्यांना आवडत आहे. कन्सेप्ट काहीतरी वेगळी आहे. गाण्याची कॉम्पोजिशन असेल, गाण्याचे शब्द असतील, डिरेक्शन असेल जे आमच्या रोहितने केलं आहे, जो इथे आत्ता नाही आहे. तर सगळंच खूप छान झालं आहे, मस्त जुळून आलं आहे सगळं आणि सगळ्यांनी बघावं असं गाणं आहे. आणि येस, तुम्हाला आवडेल ही खात्री आहे. तुम्ही गाणं बघाल, ऐकाल, तुम्हाला गाणं आवडेल. सो भरपूर प्रेम द्या आणि गाणं पोहोचवा सगळ्यांपर्यंत.
तृप्ती, तुझं काय मत आहे गाण्याबद्दल?
माझं मत आहे की सगळ्यांनी खुलेआम इश्क करा जसं आम्ही करतोय. आणि अ, जसं पावसाचा सीझन स्टार्ट झाला आहे त्याच्यामुळे अ, खूप वाईबवाली गाणी लोकांना आवडतात ऐकायला, असं मला तरी वाटतं, कारण मी स्वतः पण ऐकते. अ, तर तुम्ही हे गाणं नक्कीच ऐकू शकता आणि हे गाणं तुम्हाला त्या सीझन वाईज आणि डेडिकेट करू शकाल तुमच्या प्रेमाला. सो असं हे गाणं आहे, त्यामुळे नक्की ऐका.
दोघांना गाणं एकत्र शूट करताना किती मजा येते नेहमीच, आणि आता नवीन नवीन सुद्धा तुम्ही गाणी शूट करताय, एकत्र काम करताना किती मजा येते?
खूप छान, एकदा एक एक नंबर आहे. आता दरवेळेस आम्ही सोबत काम करतोच आहे आणि काय मजा येत असन आणि काय केमिस्ट्री आमची जुळत असन हे मी असं सांगण्यापेक्षा तुम्हाला गाण्यातच पाहायला मिळेल.
Yes,
खुलेआम इश्क विन्मय म्युझिक या यूट्यूब चॅनलवरती तुम्हाला गाणं पहा आणि त्यावेळेस कळेन आम्ही काय मजा करतोय.
फुल ऑन प्रमोशन एकदम.
हां, आणि मग प्रमोशन करायचं तर मग माझ्या यूट्यूब चॅनलवरती याचं बी टी एस ब्लॉग पण येणार आहे, त्यात पण पहा तुम्ही मस्ती काय करतोय आम्ही. ओ my God.
too much promotion.
ती काय सांगशील?
अ, प्रत्येक वेळेस आम्हाला सोबत काम करायला खूप मस्त अ, मस्त मज्जा येते, because आम्ही दोघं असल्यामुळे तो एक कम्फर्ट झोन असतो अ, एखादं गाणं करताना. तसंच अ, फक्त डिरेक्टरचं किंवा सगळ्या टीम मेंबरचं नाही, तर आम्ही स्वतःचं गाणं समजून त्या मागे मेहनत घेत असतो. त्याच्यामुळे ह्याचे काही विचार्स असतात, काही माझे विचार्स असतात. कधी कधी त्याच्यावरती चर्चा, भांडणं थोडीफार अशी होत असतात डिरेक्टर माझी आणि ह्याची, की नक्की हा सीन कसा करायचा. अ, पण जास्तीत जास्त श्रेय तर त्यांना जातं, कारण की ते सगळं करतात, आर्ट पण सगळं करतात. त्याच्यामुळे खूप मजा येते ह्याच्यासोबत काम करताना.
सोनाली, तुझी सगळीच गाणी खूप गाजत आहेत, तर तू नक्की गाणी कशी निवडतेस? तुझ्याकडे कशी गाणी येतात?
गाणी निवडणं, आधी गाणं माझ्याकडे येतं. अ, माझा दादा मला मॅनेज करतो, ज्याच्याकडे गाणं येतं तो मला ऐकवतो, मग आम्ही दोघं मिळून ते ऐकतो. गाण्याचे शब्द कसे आहेत, गाण्याची चाल कशी आहे, हे सगळं लक्षात घेऊन गाण्याचं मी सिलेक्शन करते. हल्ली काही गाणी जी मी रिजेक्ट केली आहेत ती श श- काही शब्दांमुळे वगैरे, जिथे थोडी वल्गॅरिटी असेल किंवा काय, त्या बाजूला मी जास्त जात नाही. गाणी जॉनर मला प्रत्येक जॉनरमध्ये गायला आवडतं, मग ते अगदी आयटम नंबर असेल तरी, किंवा अशी काही गावरान गाणी असतील किंवा लावणी असेल, फोक सॉंग्स असतील, वेस्टर्न टचवाली पेपी नंबर सॉंग्स असतील, सगळं मला गायला आवडतं. पण त्यावरती ते गाणं नीट ऐकून त्याचे शब्द कसे आहेत, अ, ते ऑडियन्सपर्यंत पोचताना कसं पोचणार आहे, काय विजनने ते पोचणार आहे, हे जास्त मला महत्त्वाचं वाटतं गाणी सिलेक्ट करताना. आणि ते सगळं ओव्हरऑल बघून गाणं सिलेक्ट केलं जातं. आणि मग जेव्हा गाण्याचं सिलेक्शन होतं तेव्हा मग ते अगदी मनापासून मी गाते आणि मजा येते सगळ्या प्रोसेसमध्ये. मग ऑडियन्सकडे ते सोपून ते ऑडियन्स तर होऊन जातं गाणं. आणि लकीली ऑडियन्स प्रत्येक गाण्याला खूप प्रेम देतं, त्यामुळे thank you so much.
आणि तुम्ही तिघं खूप जुने मित्र आहात, त्यामुळे जर आज या निमित्ताने एखादी पोलखोल करायची असेल एकमेकांबद्दल तर ती ऐकायला आवडेल आम्हाला.
Yes. पोलखोल ह्याच्याकडे असतील खूप.
हाच करतोय आता पहिली,
नाही नाही, मी चांगल्या चांगल्या पोल खोल करतो. म्हणजे आता
कारण की ह्याच्यावर चांगलं आपण सांगितलं पाहिजे म्हणून.
हा म्हण म्हण ए डील डील बरं का, डील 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 डील. आता जसं तुम्ही प्रश्न विचारला की सोनाली कशी गाणे सिलेक्ट करते, म्हणजे पहिल्यांदा सोनालीचं असं होतं की सोनाली खूप गोड गळ्याची सिंगर आहे आणि म्हणून तिला तशी गोड गोड गाणी अं, मिळतात असं नाही. पण सोनालीने तिला प्रूफ करून दाखवलं की मी भाई कोणत्या पण जॉनरमध्ये गाणं गाऊ शकते. आणि ज्यावेळेस सोनालीने असे हाय पिचची गाणी गायलेत ना, बापरे, आणि त्यात माझी पण दोन तीन गाणी आहे जिने हाय पिचवरती गायले होते, आम्हाला विश्वासच नव्हता बसत की हा सोनालीचा आवाज आहे. पण मी हिला खूप वेळा कौतुक करतो हिचा फोन करून की सोनाली, ह्या गाण्यात तुझा जो आवाज लागलाय ना, म्हणजे विश्वास बसत नाही माझ्या कानांना की हा सोनालीचा आवाज आहे. तर ही तिची पोल खोल आहे भाई. आणि बनीबद्दल काय सांगायचं?
नको, बनीबद्दल काय नको सांगायला, नाही तर माझे लय पोल खोलन बनी.
अरे अरे अरे
बनी खूप सपोर्टिव्ह मुलगी आहे आणि खूप सपोर्ट करते मला प्रत्येक गोष्टीत.
करायची आहे कौतुक.
हाच पोल केलाय मी, हीच पोल खोलली मी, जास्त माझी पण खोलली जाईल म्हणून.
खोल काय पोल खोल आहे आपली?
सोना सोनाला
नाही, तू सांग.
ॲक्च्युली पोलखोल अशी काहीच नाहीये, अ, मला पण समजत नाहीये.
आम्ही सगळं खुलेआम करतो, त्यामुळे त्यामुळे सिक्रेट असं काही नाही आहे ना.
हा, खुलेआम करतो आम्ही. सिक्रेट असं सोना आणि माझं बोलायचं गेलं तर ऑफ कॅमेरा आणि आमच्यामध्ये खूप जास्त बॉन्डिंग आहे.
येस,
अ, खूप लोक होती आमच्यामध्ये जी येऊन गेली पण, बट आम्ही अजूनही आहोत आणि अ, याचं खूप
हां, पण आम्ही अजून कॉन्स्टंट आहोत.
बापरे, ये तो रोस्टिंग हो गया रे.
कौतुक आहे. बट <laughs> ये भी पोलखोल था.
हाँ?
ही पोल खोल होती.
आणि अ, आमच्यामध्ये एक भाषा आहे, त्याच्यामध्ये आम्ही गाऊ शकतो आपलं गाणं.
येस. ओ my God.
माय गॉड, येस, हा ॲक्सेंट आम्ही वापरत असतो कुठेतरी, पण दोघी असल्यावरती.
हो, ते कॅम ऑन कॅमेरा नाही.
आणि हां, ऑन कॅमेरा नाही वापरत, पण एक फक्त आपण कडवं बोलू शकतो.
तुझ माझ प्रीतीची झाली गावात, खुलेआम इश्क झाला ग.
प्रीतीची चर्चा झाली गावात, खुलेआम इश्क झाला र.
होय, लंडनची मराठी बोलतात हे.
सो ही पोलखोल आम्ही एकमेकींबद्दल केली असं
खूप छान गाणं गाय शो मग
एकमेकींची केली आता असं समजा.
समजा. आणि विशालबद्दल काय सांगायचं?
येस. बद्दल काय
सांगायचंय?
नका सांगू.
खूप काही आहे, पण जाऊ दे.
ए, हम्म, ठीक आहे, चलो डील डन झाली आहे.
माझ
आम्ही आता नाही सांगत, जाऊ दे. काय सांगू यार.
सोना, या दोघांबद्दल एखादं सिक्रेट असेल?
माझी पोल खोल अशी आहे भाई, माझं काय माहिती का, माझ्या ग्रुपमध्ये कोणत्या पण मुलीला कोणीही काय बोललं, मी चार चौकामध्ये त्याला मारू शकतो भाई.
ह्या दोघांचं
हो, येस,
माझा असा स्वभाव आहे. ही माझी पोल खोल आहे, हे तुम्हाला सांगतोय.
डेंजरस माणूस,
म्हणजे म्हणजे माझा असा स्वभाव आहे की काही काही लोक असे कमेंट पास करतात ना, मला करा मला करा, मुलांना करा, पण मुलींना गेलं मग टाळ घालता, डायरेक्ट हाणू शकतो मी एखाद्याला.
म्हणून कोणी काय बोलू नका का, पटकन बोलून जातात. येस,
मग मी हे सांगतोय, माझी पोल खोल केली.
सगळ्यात रागीट माणूस आमच्या अराउंड आम्ही बघ.
नाही, रागीट नाही आहे, पण मला मुलींना असं हे कमेंट पास केलं हे करतो.
ॲक्च्युली रागीट पूर्वी होता, बट आत्ता खूप कमी, डायरेक्ट काहीच नाही असं गोड गोड मुलगा.
आता जरा ऑन ट्रॅक, ऑन ट्रॅक येते एकदम. Credit goes to Bannu.
हां, म्हणजे फक्त आमच्याच मुलींना नाही, तुम्ही कोणत्या पण मुलींना तुम्ही हे केलं ना तर
हा, होऊ शकतो विषय.
Yes.
अं, सावध राहा माझ्यापासून.
<laughs>
मुलींना बोलतो.
विचारायला आम्ही विचारायचे की तुम्ही सोशल मीडिया इन्फ्लुएन्सर म्हणून ओळखले जाता, तर खूप चांगल्या कमेंट्स, प्रेम मिळतं, पण तितकंच ट्रोलिंग सुद्धा होतं. या सगळ्या गोष्टींकडे कसं?
देवाने आमच्यावरती कधी म्हणजे ट्रोलिंग एवढं झालेलं नाही आहे. मी तेच सांगतोय, अं, असं कुठं गेलो ना शूटला, ज्यावेळेस असे पेलेले बिलेले मुलं माणसं असतात ना, त्यावेळेस असं मुलींना बघून कसं ॲक्ट्रेस आहेत, हिरोईन आहेत, मग असे कमेंट पास करतात. मग त्यांना वाटतं काय भाई आपण दोन पॅक मारलेत, आपण राजा झालोय. असं नाही भाई, मी मारू शकतो येऊन तुम्हाला, तुम्ही परत एकदा ट्राय करू शकता.
आणि आमच्या बाबतीत तर मला नाही आठवत सोना आणि आम- माझी पण कधी ट्रोलिंग रोस्टिंग झालेत, कारण की आम्ही जे रिप्रेझेंट करतो स्वतःला ते इतकं छान असतं की आमच्यामध्ये ट्रोल करण्यासारखी कोणती गोष्ट नाही आहे असं मला तरी वाटतं.
नाही.
आणि आपण जी संस्कृती जपून ठेवतोय ती ॲक्च्युली दाखवतोय आणि आपल्याकडून लोक इन्स्पायर होत आहेत, ही खूप मोठी गोष्ट आहे आमच्यासाठी.
येस.
सो
म्हणजे ट्रोल वगैरे तर नाही झालंय, पण मला वाटतं आउट ऑफ हेट जर एखादी कमेंट आली तर त्याला आपण इग्नोर करू शकतो, तितके आपल्याकडे राईट्स आहेत. आणि
आणि कधी कधी फॅन्स इतके छान आहेत आमचे की ते स्वतः त्यांना हँडल करून टाकतात, त्याच्यामुळे आमची गरजच नाही लागत.
हो, त्यामुळे त्याच्याकडे बघावं नाही लागत. मोस्टली होतच नाही असं, कमेंट पण सगळ्या छान असतात, पण अगदी आउट ऑफ हेट एखादी कमेंट आली तर त्याला इग्नोरचा ऑप्शन आहे आपल्याकडे.
हां. येस.
डिलेट.
प्लीज या गाण्याला खूप प्रेम मिळू दे आतापर्यंत जसं मिळत आलंय तसं. पण सोनाली आहे तर गाणं
गाणं
येस.
आणि डान्स.
अरे डान्स पण करायचा आहे. तू इकडे ये. इकडची स्टेप आहे आपली ह्या हाताची.
चालेल.
किती वेळा, दोन वेळा गाऊ की चार वेळा, जसं आहे तसं गाऊ?
तुझ्या माझ्या फिरतीची चर्चा झाली गावात, खुलेआम इश्क झाला ग,
त्यालाच देऊ काय ना.
तुझ्यावर
तुझ्यावर
इश्क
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 झाला
झाला
झाला ग, खुलेआम
ग, खुलेआम
खुलेआम इश्क
इश्क झाला
इश्क झाला.
झाला, बस.
ओके, एवढं करून दाखवलंय त्याने.
ग.
ठीक आहे, चलो. हम्म, तुझ्या माझ्या पिरतीची चर्चा झाली गावात, खुलेआम इश्क झाला र, खुलेआम इश्क झाला र, माझा तुझ्यावर इश्क झाला र. Thank you, thank you.
Thank you.
Thank you.